तनुजा Shomu Mukherjee. नैसर्गिक उत्स्फूर्त अभिनय अंगी असलेल्या तनुजा यांचा जन्म तेवीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीस साली मुंबईमध्ये चेंबूर येथे झाला. त्यांना चार भावंडे होती. नूतन, चतुरा, रेश्मा या तीन बहिणी होत्या आणि एक भाऊ जयदीप. तनुजा लहान असताना आईवडील वेगळे झाले. तनुजा यांनी पाचगणी येथील या बोर्डिंग स्कूलमध्ये शिक्षण घेतले. लावण्याचे वरदान लाभलेली अभिनय कुशल प्रख्यात अभिनेत्री शोभना समर्थ आणि जर्मनीत दिग्दर्शनाचे धडे घेतलेले चित्रपट दिग्दर्शक कवी कुमारसेन समर्थ यांची मुलगी तनुजा. आई शोभना आणि बहीण नूतन यांच्याप्रमाणे चित्रपट क्षेत्रातला अभिनयाचा वारसा समर्थपणे पुढे नेत तनुजा यांनी अनेकानेक चित्रपटांद्वारे रसिकांच्या मनावर आपल्या नावाची स्वतंत्र मोहर उमटवली. तनुजा यांनी पाचव्या सहाव्या वर्षीच बालकलाकार म्हणून चित्रपटसृष्टीत पहिले पाऊल टाकले. नूतन आणि तनुजा यांचे चित्रपटसृष्टीत पदार्पण व्हावे या उद्देशाने शोभना समर्थ यांनी अनुक्रमे हमारी बेटी एकोणीसशे पन्नास आणि छबिली एकोणीसशे साठ या चित्रपटांची निर्मिती केली. छबिली हा तनुजा यांना स्वतंत्र ब्रेक मिळवून देणारा चित्रपट असला तरी त्यांनी यापूर्वीच दहा वर्षाआधी हमारी बेटी या चित्रपटात नूतनच्या छोट्या बहिणीची भूमिका केली होती. तसेच अंबर या चित्रपटातून ती लहानपणीची नरगिस म्हणूनही प्रेक्षकांना दिसली होती. छबिली या चित्रपटाद्वारे त्यांची या क्षेत्रातील खरी कारकीर्द सुरू झाली. एकोणीसशे साठ ते दोन हजार तीन अशा दीर्घ वाटचालीत त्यांनी हिंदीबरोबरच मराठी, बंगाली, भोजपूर, पंजाबी, गुजराती अशा अनेक भाषांमधले बरेच चित्रपट केले. नायिका, सहनायिका इथपासून चरित्र अभिनेत्रीपर्यंत अनेक व्यक्तिरेखा त्यांनी समर्थपणे रंगवल्या. बहारें फिर भी आएंगी, जीने की राह, पैसा या प्यार, हाथी मेरे साथी, दूर का राही, मेरे जीवन साथी, दो चोर, एक बार मुस्कुरा दो, कामचोर, मेरी दीदी, आज और कल, नई उम्र की नई सफ़र, दादी माँ, भूत बंगला, याराना, अनुभव, इम्तिहान, खुद्दार, पाकिटमार, जुआरी, गंगावर गीता, गुस्ताखी माफ, अमीर गरीब, साथिया, खाकी, भूत, ज्वेल थीफ असे त्यांचे अनेक गाजलेले चित्रपट, हिंदी चित्रपट आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. अनेक उत्तम भूमिका साकारणाऱ्या तनुजा यांना अभिनयाचे अनेक धडे मिळाले ते खऱ्या अर्थाने त्यांची गुरु असलेले दिग्दर्शक केदार शर्मा यांनी. एक अभिनेत्री म्हणून स्वतःच्या ताकदीविषयी तनुजा यांच्या मनात विश्वास निर्माण केला तो दिग्दर्शक शर्मा यांनीच आणि त्यांनीच दिग्दर्शित केलेल्या हमारी याद आएगी या चित्रपटाने युवा तनुजा यांना छबिलीनंतर पुन्हा एकदा रसिकांसमोर आणले. आईकडून मराठी मातीशी नाळ जुळलेल्या तनुजा यांनी डॉक्टर श्रीराम लागू यांनी दिग्दर्शित केलेल्या झाकोळ एकोणीसशे ऐंशी आणि उनाड मैना या चित्रपटात भूमिका करून मराठी प्रेक्षकांनासुद्धा आपल्या अभिनयाची अदाकारी दाखवून आनंद दिला.
डॉक्टर श्रीराम लागू, सरला येवलेकर, बालकलाकार उर्मिला मातोंडकर हे झाकोळमध्ये सहकलाकार होते. आज अचानक गाठ पडे हे झाकोळमधले कवी अनिलांचे गीतही त्यां अत्यंत लोकप्रिय आहे. सुषमा शिरोमणी यांच्या गुलछडी या चित्रपटात त्यांनी काम केले. प्र के अत्रे यांचे लग्नाची बेडी हे नाटक आणि त्यातील रश्मी ही व्यक्तिरेखा मराठी रंगभूमीवर गाजलेल्या कुमार सोहनी यांच्या दिग्दर्शनात या नाटकाचे पुनरागमन झाले आणि त्यात रश्मी ही भूमिका साकारली ती तनुजा यांनी. हे नाटक पुन्हा रंगमंचावर आले आणि ते सामाजिक जाणीवांमधून आणि समाजासाठी निधी उभारण्याच्या हेतूनेच या प्रयोगांनी बराच निधी मिळवून दिला. आईकडून मराठी आणि वडिलांकडून बंगाली असलेल्या तनुजा यांनी अँटोनी फिरंगी, देयानेया, तीन भुवनेर प्यारी, प्रोथोम कदमफूल, राजकुमारी हे बंगालीत केलेले चित्रपट पैकी देयानेया, अँटोनी फिरंगी आणि राजकुमारी हे त्यांचे चित्रपट सुपरहिट ठरले. निर्माता दिग्दर्शक Shomu Mukherjee यांच्याशी तनुजा यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर साली विवाह केला. एक बार मुस्कुरा दो या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान सेटवर झालेल्या ओळखीचं रूपांतर पुढे विवाह बंधनात झालं. काजोल आणि Tanishaa या त्यांच्या मुलींनीसुद्धा चित्रपटाच्या क्षेत्रात स्वतःचं नशीब आजमावलं. काजोल ही अभिनय कुशल आणि तिच्या काळातील आघाडीची अभिनेत्री. काजोल आणि Tanishaa या मुलींच्या जन्मानंतर तनुजा यांनी चित्रपटसृष्टीत पुन्हा पदार्पण केले ते चरित्र भूमिकांमधून. साथिया दोन हजार दोन, भूत दोन हजार तीन, रूल्स प्यार का सुपरहिट फॉर्म्युला दोन हजार तीन हे त्यांचे चित्रपट आहेत. दोन हजार बारा सालच्या सन ऑफ सरदार अत्यंत गाजलेल्या चित्रपटात त्यांनी वृद्ध महिलेची भूमिका केली. दोन हजार तेरामध्ये नितीश भारद्वाज दिग्दर्शित पितृऋण या मराठी चित्रपटात एका प्रभावी भूमिकेत त्या दिसल्या आणि या चित्रपटात भूमिकेला न्याय देण्यासाठी त्यांनी केशवपन केले. तनुजा लग्नाच्या काही वर्षातच पती शोमू यांच्यापासून विभक्त झाल्या होत्या, मात्र त्यांचा घटस्फोट झाला नव्हता. शोमू यांचं वयाच्या चौसष्टाव्या वर्षी दहा एप्रिल दोन हजार आठ रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. तनुजा यांना एकोणीसशे एकोणसत्तरच्या पैसा या प्यार या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री म्हणून फिल्मफेअरचा पुरस्कार मिळाला आणि त्यापूर्वी एकोणीसशे सदुसष्ट सालच्या ज्वेलथीफमधील भूमिकेसाठी फिल्मफेअरच्या सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीच्या पुरस्कारासाठी नामांकन मिळालं. दोन हजार पंधरामध्ये त्यांना कलर्स मराठी या दूरदर्शन वाहिनीचा जीवन गौरव पुरस्कार मिळाला.